हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं मनापासून आभार मानते. आणि आज खूप दिवसांनी ब्लॉग काढायला घेतलाय. तर तुम्ही म्हणसाल एवढ्या दिवस कुठे होता? तर मी एवढ्या दिवस काय ब्लॉग शूट केलेला नव्हता. मागच्या वेळेस जो ब्लॉग शूट केलाय मी, तो ब्लॉग मी मला वाटतंय मी ह्या कोथिंबीरीला पाणी देत होते त्यावेळेस शूट केला होता. आणि आज कोथिंबीर बघा, आता कोथिंबीर केवढी झाली त्याच्यावर तरी पण ब्लॉग शूट केलेला नाहीये. पण इथून पुढं बघू, ब्लॉग शूट करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि मी दरवेळेस असंच बोलते, तुम्ही म्हणसाल, पण नाही, आता खरंच मी प्रयत्न करणार आहे म्हणजे रोजचा ब्लॉग येण्यासाठी तुमच्यापर्यंत. तर कोथिंबीर बघा, त्या दिवशी मी पाणी देत होते ब्लॉगमध्ये त्या, तर आता एवढी झालेली आहे. आणि ही कोथिंबीर आता उद्याच्याला उपटायची, उद्या जाईल मार्केटला, म्हणून म्हटलं त्याचा आज ब्लॉग बनवून घ्यावं, म्हणून मग व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. तर कोथिंबीरीला काय बाजार आहे किंवा म्हणजे मार्क तुम्हाला जर माहिती असेल तर तसं कमेंटमध्ये सांगा, उद्याच्याला आमची कोथिंबीर कशी जाईल, काय मार्केट घावेल. तर कोथिंबीर बघू शकताय, एक 2-3 दिवस झाले, म्हणजे 2 दिवस खूप पाऊस होता, पाऊस काय बंद नव्हता, दिवसभर आणि रात्रभर पाऊस चालूच होता. त्यामुळे पावसामुळे कोथिंबीर बघा कशी झाली, म्हणजे एवढं काय झालेलं नाही कोथिंबीरला, तशी कोथिंबीर चांगलीच आहे. आणि बाजार काय घावल ते पण तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. तुमच्या इकडे होता का 2-3 दिवस पाऊस चालू? आमच्या इकडे 2 दिवस पाऊस कंटिन्यू चालूच होता आणि आता बंद झालेला आहे पाऊस. आज आज म्हणजे चांगलं वातावरण झालंय, एवढा पाऊस वगैरे नाहीये. पाऊस येतोय थोडा थोडा, दिसत असेल तुम्हाला तोंडावर टिपके पडतात पावसाचे, पण एवढा नाहीये, छोटा छोटा आहे. आणि ऊन पडलंय आज छान, उन्हात पाऊस पडतोय म्हणजे ढगळतंय असं म्हणतात काहीतरी. तिकडे पण बघा कोथिंबीर आहे दिसते हिरवी. आणि हे आता उद्याच्याला कोथिंबीर जेवढी उपटायची होईल कोथिंबीर तेवढी उपटायची आहे. त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला कसा बाजार आहे, कसं मार्केट आहे, तर ज्यांना कोणाला माहीत असेल, म्हणजे खूप जणांना माहीत असतं, खूप जण मार्केटला जातात सुद्धा, त्याच्यामुळे म्हटलं आता व्हिडिओ टाका आणि तुम्हालाच विचारावं की त्याला मार्केट काय सापडेल. तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता की मार्केट काय सापडेल आमच्या कोथिंबीरीला. वारं खूप सुटलंय आणि आज पाऊस पण झालाय, पण वाऱ्याने आज खूप म्हणजे बघा तुम्ही झाडं कशी हलतात आहेत, खूप वारं सुटले. वाऱ्यामुळे काय तुम्हाला आवाज येतोय का नाही ते बघण्यासाठी मी व्हिडिओ बंद केला होता, पण परत एकदा चालू केला. व्हिडिओमध्ये आवाज येतोय थोडाफार, वाऱ्याचा पण आवाज येतोय त्याच्यात, पण त्याच्यासाठी मी बंद केलता आधी व्हिडिओ. म्हटलं आवाज जर जात नसेल तर मग कट करावं, पण आवाज जातोय आणि वारं सुटल्यामुळे आता वाऱ्याचा आवाज तर येणारच आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर कोथिंबीर तुम्हाला दाखवते किती येते, बघू शकता. हा एक कोथिंबीरचा प्लॉट आहे आणि वर एक आहे. आता वर नाही जाते मी, इथूनच दाखवते तुम्हाला तिथे आहे.
तर सगळी उपटायला नाही आलेली दिसत आहे, कारण म्हणजे नाही का आता हो का इथे बारीक दिसते ह्या वाफ्यात, परत इकडे मोठी दिसते, असं बारीक छोटी मोठी छोटी मोठी कोथिंबीर आहे. तर जशी उपटायला आली तशी उपटणार आहे आम्ही कोथिंबीर. आणि जर तुम्ही म्हणजे आम्ही आता उद्याच्याला कोणत्या बाजारात नेतोय मला पण नाही सांगता यायचं एवढं, कारण हडपसरला नेतात का लोणीला ते माहिती नाही आहे मला. तर कोथिंबीरीला नक्की सांगा बाजार काय सापडेल आणि आता सध्या काय आहे ते, कारण म्हणजे मागे खूप बाजार होता आणि त्यावेळेस आम्ही कोथिंबीर टाकली होती, पण आता सध्या बाजार कमी झालाय कोथिंबीरीचा. तर कोथिंबीरीचा बाजार किती आहे ते नक्की कमेंट करून सांगा मला, म्हणजे मला पण समजेल कोथिंबीरला बाजार किती आहे आणि आमची कशी कोथिंबीर जाईल म्हणजे मार्केटला. तर चला, हा छोटासाच व्हिडिओ घ्यायचा होता, छोटासा व्हिडिओ आजच्या पुरता झालेला आहे. आणि आता इथून पुढे छोटे छोटे ब्लॉग काढत जाईल, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत रोज पोहोचतील. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल ऑल करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पडेल. तर चला बाय, सगळ्यांनी काळजी घ्या पावसा पाण्याचं, <laughs> कारण पाऊस खूप आहे. दोन दोन दिवस तर कसलाच बंद नव्हता आणि आमच्या इथं तर रस्ता पण नीट राहिला नव्हता, रस्त्याला सगळा चिखल झालेला. तर चला बाय, सगळ्यांनी काळजी घ्या.